गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज देवबागमधला आमचा दुसरा, दुसरा कुठला, तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही निघतोय आमच्या गावाकडे बारामतीला. सो चला, सगळ्यांची आवरावरी झाली. पिऊ बघा कशी आवरते, पिवडीचं आवरलं बघा. तिला विचारते काय करते.
पिवळे काय करते? होय पिऊ, काय करते? होय होय पिऊ, काय करते?
चल ही घाल कपडे, कृष्णा तू घाल. जातो घरी बारामतीला. चॅनल हॅक झालाय, त्याची प्रोसेस करायची घरी जाऊन. चालली गाडी, दिला हाकलो ना आम्हा सगळ्यांना. चला आता ती गाडी जाणार, आम्हाला माघारी न्यायला येणार. पिवड्या गेली की, दादा गेला की.
एकटाच गेला बीचला.
चला बाय बाय हॉटेल, हॉटेलला बाय बाय करा.
Bye bye.
Bye bye hotel.
Bye bye.
चाललो आता आम्ही आमच्या घरी म्हणायचं. Bye bye, see you again little, bye.
आणि चाचा?
दादा कुठं?
दाजा राहिला काय?
दाजा राहिला का आपला? कुठे? राहू दे राहू दे, दाजाला ताप देत होता तसा पण आहे का नाही? राहू दे का दाजाला?
नाही.
घ्यायचा का संग? जाता जाता मला तारकर्ली बीचला जायचं होतं, तर जाऊया आता तारकर्ली बीचला. गाडी पार्क केली इकडे, तारकर्ली बीच आहे. तारकर्ली बीचला आलो आता. कृष्णा घोडा पिवड्या चले. पोर लय ताप द्यायला लागली तर त्यामुळे इथनं लवकर पटकन हालतो. पुढे एक रॉक गार्डन म्हणून आहे बीच, बीच वरती रॉक आहे, तर तिथं थोडस शूट करून आपण डायरेक्ट निघूया गावाकडं. येडे धर तो के खाली पडले पोरा, खाली पडली, पुसून घे. ए इधर रे. आता पोचलो इथं रॉक गार्डनला आम्ही. हे बघा, हे आहे रॉक गार्डन. सगळे दगडच दगड आहेत, त्यामुळे ह्याला रॉक गार्डन म्हणतात. आता इथं थोडंसं शूट करायचं गाण्याचं आणि निघायचं. हे दगड का? हा दगड आहे ना, किती पुराणा आहे माहिती आहे तुला? लाखो वर्षापूर्वीचा दगड आहे हा. हो, हे लाखो वर्षापूर्वीचा दगड आहे. नीट चल, चल ना नीट ये.
कुठं पाय ठेवू?
हा ये दमाने ये, उड्या मारून हातपाय मोडतील पोरा. खेकडा खेकडा लय मोठे आहेत. खेकडा लय मोठे तिकडे म्हणे, शंभू म्हणतोय. अयो किती खेकडा आहेत. कुठे रे?
ही बघा, आपण इथं आलोय आता. इथं लय खतरनाक पाणी लय उडते उडते.
BTS कसं ना तसं ना चालू करायचं.
हे बघा, इथं शूटिंग चालू आहे ह्यांचं. कॅमेरामॅन थांबलाय, बघू शकता. आता आम्ही इथं आलोय. आता बघा, लय डेंजर शूट.
ऍक्शन. हे तुला खरं खरं सांगतो पूजा, जीव प्रेमाचा पडलाय.
चला तिकडे जाऊ आता आपण. खतरनाक पडले तिथे. मी आता शॉपिंग चाललोय. इकडं बघा, चाललोय तो तिथं खेकडे. लाईनी करून ठेवलेत का त्यांनी, लाईन केल्यात पराठ्या.
ह्या बीच वरती बघा मित्रांनो, एवढं भारी वाटतंय ना, खतरनाक पैकी.
इकडं कसलं मोठं आहे.
कुठे कुठे कुठे?
दोघं दोघं तिथं. या की इथं.
अयो, खेकडं तर इथं, खेकडं तर इथं चिमण्या बसल्या म्हणजे खेकडं बसल्या त्या बघा.
इकडे या.
थांब की थांब, जवळ गेले आज जाते तर.
नाही, चला चला.
थांब की, अरे हलवू नका मला का तुम्ही.
मी नाही धरत.
तो कसलं खेकडं आहे.
अहो, तो तो पळतोय कसं, तो पळतोय.
तू जा की जवळ जा की.
कोण? मी.
अयो, कसलं खेकडं आहे. पडशील पूजा घसरून, पोरीला घेऊन आहे, नको जाऊ.
अहो, इथं या की तुम्ही, इथं तरी या.
हा, कसला पक्षी आला? हे बघ, हे बघ, हे बघ, काय खातंय आता ते काय माहिती. खेकडा हुडका आला, त्याची चोच बघितला केवढी लांबकी आहे. चला मित्रांनो, बराच वेळ झाला आम्ही इकडं आहे. आता इकडून जातो या घरी, घराकडं. चला रे, चला चला चला, लय वेळ झाला, तास झाला इकडे. ए शंभू, चल रे. चला आता निघालो आम्ही रिटर्न. जाता जाता टाकी फुल करून घेऊया. सो आता आपण टाकी घेतलेली आहे फुल करून, मालवण टू बारामती. कणकवली शहरात आलोय आता आम्ही, कणकवली शहरात. हे बघा आता.
Continue on National Highway 66 for 15 kilometers.
हा ब्रिज आहे आणि आता पुढे जाऊन आपण जाणार आहे राजापूरला, म्हणजे तानाजीच्या सासरवाडीला, मुंबईच्या वहिनी आहेत ना त्यांच्या सासरवाडीला, तिथून जाणार आहे आपण. मित्रांनो, आम्हाला जाता जाता एक साप भेटलेला आहे बघा. हे केवढूसा साप आहे, कसला साप आहे?
सापच आहे का नक्की? तसलं ही पडलंय एखादं हिरवं.
नाही रे, साप आहे. अरे डोळा आहे त्याला, हे बघ नीट बघ ना तात्या.
10 मिनिट, 10 मिनिट.
10 मिनिट का तुझ्या काय आता म्हणून असं 10 मिनिट काय येतं, 10 मिनिट होय. अरे ते उन्हाने होरपळले काय की त्याला सोडायचं का तिकडे जंगलात?
धरा की माग.
हा.
ही जावत असतं होय लागा. इकडे
नाही बाबा.
सोडायला तर नका धरू, माग असं धरून उचलून टाका.
जीभ आली, जीभ, जीभ आली. ठोकला असता अच्छा, गावात.
मग काय? 5 मिनिट एवढंच गॅप राहिला, पोरं एकमेकाच्या अंगावर direct.
हा हा
बरं झालं मी बेल्ट लावलेला.
डांबरी रे गरम आहे.
हा, बहुतेक ते सापाला गरम लागत असेल ना, त्याला बाजूला सरकवायचं का इकडे?
इकडे इकडे.
पण मी साप कसला आहे ते बघा ना ते.
अंगात सुटले कुठे मी शिरायलो.
ओय, ओय. बाबा खाली पडतो ना आता.
ओ लावा वरच माकडी.
गुडदे का?
आता फायनल पोहोचलो जेवायला. आपण जाऊ जेवायला.
तुझी राहू दे.
चले बघा, इथं हॉटेल लय जोराची भुके लागले,
बघतच नाही कधी.
जोराची भूक लागली. चला पोहोचलो.
एका ठिकाणी थांबलोय आता, थोडंसं काहीतरी खावा पिवा म्हणलं. हा कुठला घाट आहे काय माहित नाही. हे असं खाली डॅम आहे खतरनाक पैकी. एवढ्या चारी डोंगरात डॅम, सगळ्या डोंगराचं पाणी इथं.
काय काय दे, काय दे.
बाबा दे, बाबा
पप्पाच आहे ना? थांब थांब थांब. पप्पाच आहे ना? पप्पाच आहे ना?
दे.
पप्पाला माग.
दे ना.
पप्पाच आहे, पप्पाला माग की मला का मागतोय? सर सोड सोड. पप्पानी मला दिलाय, तू पप्पाला माग. पप्पा मला म्हणलं दे की मी लगेच देतो. सर निवडतोय शर्ट माझा.
फायनली बारामतीला पोचलो. जवळजवळ आम्हाला 10:23 झाल्या पोचायला. चला आता जाऊ घरी, झोपूया. हे घरी गाले आले. टॉमी कसं खेळायला लागले, लय खुश झालं कुत्रा. टॉमी <laughs> 2-3 दिवस त्याला खेळायला नसेल कोण. टॉमी इकडे. बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की चॅनल हॅक झाला नाही, हा तर एन्जॉय करतोय, चॅनल हॅक झाला असता तर रडत बसला असता असं. म्हणजे मला लोकांनी काही 2-4 अशा कमेंट केल्या, त्यांना मी दाखवतो. मी आता यूट्यूब टीमशी बोलत होतो ते चॅनल हॅकबद्दल. हे बघा, हे बघा इथं असते ते. हे बघा तुम्ही वाचू शकता. हाय all channel has help me. हा ईमेल ID दिला आहे जो हॅक झाला आहे तो कधी झाला आहे ते पण टायमिंग दिले. हे बघा, हे असे सगळे प्रोसेस करून फॉर्म पण भरला वगैरे. आणि आता हे त्यांचा रिप्लायची वाट बघायची आहे. तर बघू आता उद्या काय येतं रिप्लाय.